बंद. हॅलो फ्रेंड्स, तर आज ना थोडंसं नेटवर्क इश्यू होत आहे, त्यामुळे परत आपला व्हिडिओचं नेटवर्क गेलेलं होतं. तर आता परत आपण इथं जॉईन झालो आहे. तर पटपट सर्वांनी पटपट जॉईन व्हा फ्रेंड्स. तर इथं आपण परत एक पोळी लाटून घेतलेली आहे, बघू शकता अगदी छान. आणि हिला देखील आपण अगदी मस्त आता लाटून घेऊया. तर आपला व्हिडिओ आता तिसऱ्यांदा आपण सुरू करत आहोत फ्रेंड्स, कारण आज नेटवर्क इश्यूमुळे ना मध्येच आपलं नेटवर्क जात आहे. तर आता आपण पटकन या पोळीला ना छान ह्याच्या साईडच्या कडा कापून घेऊयात. हॅलो मनीषा ताई, चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण अगदी मस्त खुसखुशीत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करत आहोत. गॅसवरती तेलही गरम करायला ठेवलं आहे आणि आपण लेअरची कशी शंकरपाळी करायची ते देखील आपण इथं सांगितलेलं आहे. आणि अगदी थोडंसं ही पोळी ना जाड वाटत आहे म्हणून आपण हिला थोडंसं लाटून घेऊयात. अगदी थोडंसं, फार जास्त करू नका. तर आता साईडचा जो कडा आहे आपल्या जो क्रॅक केलेला आहे ना तो भाग आपण थोडासा कापून घेऊयात. अगदी मस्त खारीसारखी शंकरपाळी आज आपण बनवली आहे फ्रेंड्स, तुम्हाला मी इथं दाखवते देखील. आणि हा जो भाग आहे साईडचा आपण तो थोडासा कापून घेऊयात आणि आपण हे नंतर लाटून घेऊयात. आणि आज आपण तिसऱ्यांदा आता परत जॉईन करत आहोत फ्रेंड्स, कारण आज नेटवर्क इश्यूमुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे. तर आता इथं बघू शकता अगदी पाव इंचाची पोळी आपण लाटून घेतली आहे. अगदी छान याचे ना खूप छान लेयर्स पडतात आणि मग शंकरपाळी देखील अगदी मस्त लेयर्सचे तयार होतात. आणि इथं आपले शंकरपाळे देखील बघू शकता किती छान लेयर्स पडलेले आहे. अगदी मस्त खारीसारखी शंकरपाळी आपली तयार आहे, बघू शकता. कुठलाही शंकरपाळा तुम्ही इथं उचलून बघू शकता, अगदी मस्त झालेला आहे. आतपर्यंत छान याच्या लेयर्स पडलेल्या आहेत. अगदी मस्त खारीसारखी शंकरपाळी तयार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, recipe ला देखील लाईक करा फ्रेंड्स. अगदी मस्त वेगवेगळ्या पद्धतीच्या पोळ्या लाटून मी इथं शंकरपाळी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही वेगळ्या पोळीची आहेत आणि हे देखील वेगळ्या पोळीचे आहेत. तर अगदी मस्त शंकरपाळी आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे.
आणि ती देखील अगदी मस्त पौष्टिक गव्हाच्या पिठापासून आपण बनवली आहे. आता इथं आपण ही पोळी देखील तयार करून घेतली आहे. आता आपण हिला देखील छान सुरीच्या साहाय्याने कापून घेऊयात. अगदी मस्त अर्धा इंचाचेच अंतरावर आपण याला काप देऊयात. फार जास्त दूर देखील काप देऊ नका, नाही तर मग शंकरपाळे ना फार जास्त मोठे होतील आणि ते फार जास्त आतपर्यंत फ्राय देखील होणार नाही आणि दिसायला देखील असे छोटे शंकरपाळे ना छान दिसतात आणि खायलाही अगदी आतपर्यंत खुसखुशीत होतात, तळले जातात. तर अगदी एका साईडने आपण छान काप देऊन घेतलेत. आता आपण पोळपाटाला फिरवायचं आणि अशा प्रकारे इकडून देखील छान काप देऊन घ्यायचे. तर अगदी मस्त पौष्टिक शंकरपाळे तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे फ्रेंड्स. अगदी गौरी गणपती 2 दिवसावर आलेले आहे आणि सर्वांच्याच घरामध्ये अगदी मस्त गोडाधोडाचे पदार्थ तयार करणे चालू आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत देखील अगदी मस्त पौष्टिक शंकरपाळ्याची recipe शेअर करावी. तर बघू शकता अगदी मस्त छान शंकरपाळे आपण मीडियम साईजचे इथं कापून घेतलेले आहेत आणि हे अगदी छान आपण तेलामध्ये आता फ्राय करून घेऊया. इकडं गॅसवरती आपण कढई देखील आपली गरम आहे आणि छान आपण शंकरपाळे आता यात घालून घेऊयात. तर तेल आपलं छान गरमच आहे, बघू शकता, फार जास्त गरम देखील नको आहे. तर गॅसची फ्लेम ना आपण इथं अगदी मंद केली आहे आणि फार जास्त गरम देखील तेल नको आहे, नाहीतर हे शंकरपाळे ना याची लेअर सुटणार आहे. आपण थोडासा गॅस अगदी मंद करूया आणि अगदी 2 मिनिटभर थांबूयात, म्हणजे हे तेल थोडंसं कमी किंवा थोडंसं टेम्परेचर याचं कमी होईल, म्हणजे आपली अगदी मस्त शंकरपाळे लेअरचे तयार होतील. तर इथं अगदी अचूक प्रमाण तुमच्यासोबत मी आज शेअर केलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही हवं तर नाही तर फक्त दुधाचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं, ते देखील अगदी गव्हाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. गव्हाचं पीठ तुम्ही इथं कुठल्या प्रकारचं वापरता किंवा कसं गव्हाचं पीठ आहे ते देखील त्यावर हे अवलंबून असतं. तर आता आपण हे छान अशा प्रकारचे गव्हाचे शंकरपाळे आज आपण इथं बनवलेले आहे. अगदी मस्त लेअरचे तयार झालेले आहेत. बघू शकता, कोणी म्हणणार देखील नाही आपण हे गव्हाच्या पिठापासून केलेले आहेत. तर अगदी छान हे आपण गव्हाच्या पिठापासून केलेले शंकरपाळे आहे आणि अगदी खारीसारखे कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर आता आपण हे काय करूयात, तर लगेच तेलामध्ये देखील आपण घालून घेऊ. तर तेल आपलं फार जास्त गरम देखील नको आणि आपण अशा प्रकारे झाऱ्यावर घेऊन घालायचं, शक्यतो अंगावर तेल देखील उडण्याची शक्यता कमी होते. आणि झाऱ्याला ना अशा प्रकारे थोडंसं तेलात बुडवून घ्यायचं, म्हणजे हे शंकरपाळे ना झाऱ्यावर चिटकणार देखील नाही, अगदी अलगदपणे तेलात सुटले जातात. बघू शकता. अशा साध्या सोप्या टिप्ससाठी आपल्या SK moms किचनला नक्की सबस्क्राईब करा. अगदी छान साध्या सोप्या टिप्स देखील देत राहते आणि अगदी मस्त साध्या सोप्या recipe देखील तुमच्यासोबत मी शेअर करत असते फ्रेंड्स.
तर चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा आणि जास्तीत जास्त recipe शेअर देखील करा फ्रेंड्स. अगदी मस्त recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. आता बघू शकता अगदी गॅसची फ्लेम आपली मंद आहे, याला बिलकुल असं झारा लावू नका. तर काय करायचं, कढईला अशा प्रकारे थोडंसं पकडीने धरायचं आणि अगदी अलगदपणे आपल्याला अशा प्रकारे थोडेसे कढईला हलवून घ्यायचं, म्हणजे शंकरपाळी खाली चिटकणार देखील नाही आणि अगदी अलगदपणे हे तेलावरती तरंगायला लागेल आणि अगदी मस्त आतपर्यंत लेअर देखील सुटल्या जातील आणि छान लेअरची शंकरपाळी आपली तयार होतील. तर इथे बघू शकता किती बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपले शंकरपाळी ना थोडेसे इथं फ्राय होत आहेत आणि गॅसची फ्लेम अगदीच मंद आहे. तर आपण अशा प्रकारे थोडंसं कढईला ना अशा प्रकारे हलवून घेऊयात. तर बघू शकता अगदी मस्त आपण यांना आता फ्राय करून घेऊ आणि याच्या अगदी छान लेअर सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता आता हे तेलावरती तरंगायला लागले आहेत, तेव्हाच आपल्याला यामध्ये अशा प्रकारे झाऱ्या घालायचा आणि अगदी अलगदपणे यांना आपण पलटवून घ्यायचं. फार जास्त ना लवकर यांना पलटवून घेऊ नका तेलामध्ये वरती आल्याशिवाय. आणि ते आता जवळून बघू शकता किती लेअर सुटत आहेत. आणि कॅमेरा थोडासा मी खाली करते म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसेल. तर बघू शकता अगदी मस्त लेअरचे शंकरपाळे तुमच्यासमोर अगदी डोळ्यासमोर मी तयार करत आहे फ्रेंड्स. गॅसची फ्लेम ना अगदीच आपल्याला इथं मीडियम ठेवायची आहे, कारण गॅसला इकडून हवा देखील लागत आहे, खिडकी उघडी आहे तर. तर बघू शकता अगदी मस्त लेअर सुटत आहेत आणि खारीसारखीच आपली शंकरपाळी नाही तर तयार होत आहे. अगदी याला न हलवता आपण थोडंसं अशाच प्रकारे फ्राय होऊ देऊयात, म्हणजे हे आतपर्यंत ना छान थोडीशी वरची कवर ना थोडीशी कडक होईपर्यंत आपण याला बिलकुल आता झाऱ्याने पलटवायचं नाही, नाहीतर हे शंकरपाळे तेलामध्ये ना तुटू देखील शकतात. तर अगदी छान यांना आपण फ्राय करून घेऊ. गॅसची फ्लेम अगदीच मंद आहे. बघू शकता अगदी छान यांना आपण आता याचे लेयर्स भरपूर सुटलेले आहे. बघू शकता फ्रेंड्स अगदी वेगळे देखील होत आहे. तर गॅसची फ्लेम अगदी थोडीशी वाढवून ठेवूया, म्हणजे हे फार जास्त सुटायला देखील नको. आणि गॅसची ना फ्लेम मी इथं हाय केली आहे, खिडकीमधून ना थोडीशी हवा लागत आहे गॅसला, तर आपण खिडकी बंद करत आहे.
आणि गॅसची फ्लेम आता मी इथं थोडीशी वाढवलेली आहे, म्हणजे ना हे अगदी छान आतपर्यंत भाजले जातील, कारण आपण अगोदर खूपच कमी गॅसची फ्लेम ठेवली होती, त्यामुळे ना हे थोडेसे अशा प्रकारे अगदी मस्त लेअर सुटत आहेत. बघू शकता किती छान लेअर्स याला सुटत आहेत फ्रेंड, दिसत आहे सर्वांना, बघू शकता. आणि खाली तेल देखील पडत आहे. आता आपण यांना छान फ्राय करून घेऊयात. तोपर्यंत आपण हे फ्राय झालेले जे आहेत ना ते तुम्हाला मी दाखवते. इथं बघू शकता अगदी मस्त याला हाताने जरी तोडलं ना तर अगदी पटकन तुटत आहे, इतके छान हे कुरकुरीत क्रिस्पी असे बघू शकता, अगदी खारीसारखे मऊसूत असे आहेत नाही का, किती छान बघू शकता, अगदी तोंडात टाकताच विरघळतील. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी देखील हे खाण्यासाठी अगदी हलके आहेत पचनाला. तुम्ही मैद्याचे जे शंकरपाळे करता तर ते मैदा अगदी अनहेल्दी आहे, त्यामुळे अशा प्रकारचे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि यांना आपण अगदी छान आता भाजून घेऊयात. मस्त कलर यांना अगदी गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचा आहे, फार जास्त डार्क देखील करू नका. आणि इथे बघू शकता अगदी गॅसची फ्लेम मी आता थोडीशी मीडियम केली आहे, म्हणजे हे ना छान भाजले जातील, कारण हे गॅसची फ्लेम अगदीच मंद केलेली होती, त्यामुळे याचे भरपूर लेअर सुटलेले आहेत. बघू शकता किती छान खारीसारखी आपली शंकरपाळी तयार आहे. recipe आवडली असेल तर पटपट लाईक करा फ्रेंड, चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब देखील करा. अगदी मस्त मजेदार recipe आहे. आणि आपल्या चॅनलवरती ना अशा साध्या सोप्या recipe तुम्हाला बघायला मिळतील. अगदी पहिल्यांदा जरी बनवल्या तरी तुम्ही परफेक्ट recipe करू शकाल, इतपत सोप्या recipe मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि सर्व टिप्स देखील तुम्हाला मी इथे सांगत असते फ्रेंड्स. त्यामुळे आपलं चॅनल खूप उपयोगी आहे नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी, अगदी महिलांसाठी. तर अगदी छान शंकरपाळी आपली आता भाजत आलेली आहे, भरपूर लेयर्स याला सुटलेली आहे. आणि बघू शकता अगदीच कमी लेयर्स आपण कमी गॅस ठेवलेला होता, तर इथं बघू शकता कशी पट्टी देखील <laughs> वेगळी झालेली आहे. तर भरपूर लेयर्स सुटलेले शंकरपाळे आज आपण केलेले आहेत. आवडली असेल recipe तर पटकन सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा.
तर अगदीच व्यवस्थित आपली recipe इथं आता तयार झालेली आहे फ्रेंड्स. कशी वाटली, आवडली असेल तर पटपट लाईक करा. आणि यांना अगदी छान कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम आता मी इथं बंद करत आहे आणि आपण लगेच आता हे झाऱ्यामध्ये काढून घेऊयात, कारण ना हे खूप जास्त डार्क देखील होतात. त्याला जर फार जास्त वेळ तेलामध्ये ठेवलं ना तर हे खूप डार्क होतात, त्यामुळे पटकन तेलाच्या बाहेर काढून घेऊयात, कारण याची कुकिंग प्रोसेस बराच वेळ चालू राहते तेलातून काढल्याच्या नंतर देखील. तर अशा साध्या सोप्या recipe आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील आणि यापुढे देखील तुम्ही अगदी सहज करू शकाल. इतपत साध्या सोप्या recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फ्रेंड्स, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता काढेपर्यंतच आपण किती कलर याचा चेंज झालेला आहे. तर यासाठी ना अगदी पटकनच आपल्याला हे तेलाच्या बाहेर काढायचे आहेत. आता आपण सर्व तेल ना निथळून घेऊयात आणि बघू शकता किती अलगदपणे याचे लेयर्स सुटलेले आहेत, अगदी मस्त वेगवेगळ्या झालेल्या आहेत. अगदी खारी जी असते ना तशीच आपले शंकरपाळी इथं तयार आहेत. आवडली असेल तर एवढी छान recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, लाईक तर तुम्ही करायलाच हवं ना फ्रेंड्स. अगदी मस्त मजेदार recipe आहे आणि किती छान लेयर्सची झालेली आहे बघू शकता. अगदी मस्त लेअर सुटलेले आहेत, भरपूर लेयर्स याच्या पडलेल्या आहेत बघू शकता. अगदी खारी असते त्याप्रमाणे आपण इथं शंकरपाळी आज बनवलेली आहे, ती देखील अगदी पौष्टिक गव्हाच्या पिठापासून. तर आता इथं आपण सगळी शंकरपाळी तयार करून झालेली आहे. कशी वाटली recipe, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा फ्रेंड्स आणि चॅनलवर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे देखील तुम्ही अशीच मजेदार recipe बघू शकाल. किती छान मजेदार recipe आहे. तुम्हाला एक शंकरपाळा मी इथं तोडून देखील दाखवते. अगदी थंड झालेल्या शंकरपाळा मी घेत आहे. बघू शकता किती छान लेयर्स याला पडलेले आहेत. अगदी खारीसारखी शंकरपाळी आपली तयार आहे आणि इथं तोडून देखील दाखवते. बघू शकता किती छान अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी शंकरपाळी आज आपण केलेली आहेत नाही का. आवडली असेल तर नक्की एक लाईक करा फ्रेंड. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब देखील करा. मस्त मजेदार recipe मी तुमच्यासोबत घेऊन येते. या सर्व टिप्स देखील तुम्हाला देत असते आणि अगदी पौष्टिक गव्हाच्या पिठापासून आपण केलेले आहेत. तुमच्या घरामध्ये वयोवृद्ध असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी अगदी मस्त अशी recipe आहे. आणि याचे लेयर्स बघा किती सुटलेले आहे अगदी.
वेगळे देखील झालेले आहेत. मस्त खुसखुशीत recipe तयार आहे फ्रेंड्स. आणि इथं 2 ते 3 प्रकारची मी तुमच्यासोबत शंकरपाळे तयार केलेली आहेत. तर ही देखील अगदी मस्त खुसखुशीतच झालेली आहे. बघू शकता, ही वेगळ्या पोळीपासून केलेली आहे आणि ही जी आहे ना ती वेगळ्या पोळीपासून आता केलेली आहे. तर सर्व शंकरपाळी अगदी मस्त खुसखुशीत झाली आहे. अशा मस्त मजेदार recipe साठी लाईक करा फ्रेंड्स. अगदी छान recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि या अगोदरची तुम्ही जर पार्ट बघितला नसेल तर ना आपल्या चॅनलवरती आहे, कारण आज नेटवर्क इश्यूमुळे बराच वेळ आपला व्हिडिओमध्येच बंद पडलेला होता. तर आता लास्ट भाग आपला इथं पूर्ण झालेला आहे आणि अगदी मस्त लेअरचे शंकरपाळे आपले अगदी छान तयार आहेत. बघू शकता, कुठल्याही शंकरपाळा तुम्ही उचलून बघू शकता, अगदी मस्त लेअरचे आहेत. आणि हे चहासोबत तर अगदी अप्रतिम लागतात. आणि अवघ्या 2 आपले गौरी गणपती देखील आगमन होणार आहे, त्यांच्या स्वागतासाठी देखील तुम्ही अशा प्रकारचा पदार्थ नक्की करून बघा. तर मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे शंकरपाळे आज आपल्या किचनमध्ये बनवले आहे. तर अशा साध्या सोप्या recipe आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बघत राहा. recipe ला जास्तीत जास्त शेअर करा फ्रेंड्स. आणि लाईक केलं नसेल तर पटपट लाईक करा. अगदी मस्त मजेदार गव्हाच्या पिठापासून मस्त खुसखुशीत शंकरपाळी केलेली आहेत, ती देखील खारीसारखी. आणि तुम्ही घरामध्ये अगदी कधीही तुम्हाला काही खावंसं वाटलं तर अशा प्रकारची शंकरपाळी करून ठेवू शकता. आणि आपल्या लहान मुलांना आणि घरामधील कुणालाही खायचं काही खावंसं वाटलं पटकन तर हे अशा प्रकारे पदार्थ तुम्ही देऊ शकता. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, recipe ला देखील लाईक करा. तर चला आता भेटूया आपल्या पुढील येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा recipe मध्ये. तोपर्यंत खात राहा, आपली काळजी घ्या, आपल्या नातेवाईकांची देखील काळजी घ्या, आपल्या फॅमिलीचीही खूप सगळी काळजी घ्या. आणि अशा छान छान recipe आपल्या चॅनलवरती बघत राहा. त्यासाठी चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल फ्रेंड्स, नाही का? आणि नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे सर्व आपल्या चॅनलवरील जे अपडेट आहे ते तुम्हाला मिळत राहतील. आणि हवाबंद डब्यामध्ये ना ठेवा, कारण पावसाळी दिवस आहे तर हे थोडेसे देखील पडू शकतात. तर त्यामुळे हवाबंद डब्यात ठेवले तर अगदी संपेपर्यंत हे छान खारीसारखेच कुरकुरीत खुसखुशीत राहतील. बघू शकता किती छान आतपर्यंत अगदी मस्त मऊ झालेले आहे. अगदी एका दोन बोटाने चुरले ना तरी देखील मऊसूत असे चुरले जात आहेत. इतके छान शंकरपाळे आज आपण बनवले आहे. हे चहासोबत तर अगदी अप्रतिम लागतील. बाहेरचे बिस्किट खाण्यापेक्षा अशा प्रकारचा घरीच पदार्थ करून खा ना फ्रेंड्स, किती चांगला आहे नाही का? आणि आपल्या लहान मुलांना देखील तुम्ही देऊ शकता. तर चला आता भेटूया आपल्या पुढील येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा छान recipe मध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स, भेटूया आता पुढील recipe मध्ये. Bye bye.